ओम काळेश्वरी, मी Guruvary Nisha tai punekar, राहणार वारजे माळवाडी. आई साहेबांना साडी कशी नेसवायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. अभिषेक कसा घालायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच लोकांना माहिती नसतं की आईसाहेबांना अभिषेक व साडी कशी नेसवायची, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
करा कट.
हे दहीदूध आहे, याच्यामध्ये आपण अभिषेकासाठी लिंबू घेतो, थोडीशी साखर, जर मध नसेल तर आपण साखर सुद्धा वापरू शकतो. प्रत्येक वेळी मध अवेलेबल आहे असं नसतं प्रत्येकाच्या घरी. हे दोन तांबे भरून पाणी आहे, एकामध्ये कुंकू घ्यायचं आणि एकामध्ये हळदीचं पाणी तयार करायचं आणि हे आपलं साधं पाणी आईसाहेबांना आंघोळीसाठी. तर आता आपण अभिषेकाची सुरुवात करत आहे. आईसाहेबांना अभिषेक कसा घालायचा हे मी आज तुम्हाला दाखवते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई येडेश्वरी, माझ्या सर्व शिष्यांच्या मागचे जे काही संकट असेल सर्व संकट निवारण कर. चालेल, सीमा आपण फडका गुलाबी.
फॅन वाढव थोडासा. देवीच्या मळवटासाठी लागणारं जे जे देवीचं मळवट भरायला सामान लागतं, गोपीचंदन, चंदन पावडर, हळदी कुंकू. आणि मला बरेच जण विचारतात की ताई तुम्ही देवीच्या मळवटावरती छाप कसं टाकता, तर छापचे कात्रणं असतात. तर आपण हे छापचे असे कात्रणं आहेत, आपल्या ज्या ज्या प्रकारचे हवेत त्या त्या प्रकारचे कात्रणं आपल्याला भेटतात किंवा आपण घरीसुद्धा बनवू शकतो. ते कात्रणं आपण आईसाहेबांचं मळवट भरल्यानंतर त्याच्यावरती हे छाप टाकायचा आणि त्यावरती हळदी कुंकू लावून आपण ते भरू शकतो. तर ह्या चंदन पावडरमध्ये आपण जेवढं पाणी लागतंय, खूप सारं नाही, जेवढं पाणी लागतंय तेवढंच फक्त मिक्स करायचं. प्रत्येकाला अंदाज नसतो की पाणी किती घालायचं किती नाही, काय काय वेळेस एकदम पातळ पण होतं. तर अशा वेळेस आपण त्याच्यामध्ये अजून चंदन पावडर टाकू शकतो. तर मी टाकली तर हे सेम त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून अजून ते ओलसर करून घ्यायचं. ओलसर झाल्यानंतर पूर्ण एकजीव करून हे पूर्ण आपल्या बोटांनी प्रेस करायचं आणि एक ह्याचा एक गोळा तयार करून आईसाहेबांच्या मस्तकी लावायचा. थांबव, आपण आधी गोपीचंदन लावून घेतोय. जे आपण चंदन पावडर पूर्ण एकजीव केलेले आहे.
याच्यामध्ये जे पाणी असतं पूर्ण कॉटनच्या कापडाने शोषून घ्यायचं, प्रेस करून. जसं आपण आई अंबाबाई काळूबाईचा मळवट भरतो सेम तसंच हिचा पण भरायचा आहे येडामाईचा, वेगळं असं काहीच नाहीये. आई साहेबांना जो आपण मळवट भरतोय त्याला आकार देण्यासाठी अगरबत्तीची काडी त्याने पूर्णपणे आपण आकार देऊ शकतो. जसं आपल्याला हवंय गोल, चौकोनी किंवा पानाचा आकार, आपल्याला जो आकार द्यायचा आहे चंदन पावडरचा तो आपण आकार देऊ शकतो. आणि जी राहिलेली आहे ते आपण ही काढून घ्यायची हाताने. त्यानंतर हाताने पूर्ण ही व्यवस्थित प्रेस करायची, कारण की अंबाबाई आणि येडाईमध्ये भरपूर फरक आहे. दोघींचा मळवट सेम नाही आहे. जरी भरण्याची पद्धत सेम असेल तरी हा तिचा मळवट जो आहे हा नाकावरती येतो, त्यामुळे हा पूर्ण एक लेवल करून घ्यावे लागते आधी अशा पद्धतीने. आई साहेबांना आपण कुंकू आणि मळवट भरणार आहे. बाळा थोडा फॅन बंद करतोस का?
कसे घेऊन नाही भरायचं, एकदम अलगद सावकाश व्यवस्थित. स्टॉप करा. आईसाहेबांना फक्त कुंकूच नाही लावायचं, त्यांना मानाची हळद देखील लावायची. जसं आपण आपलं आवरतो ना तसंच देवाचं पण आवरायचं. आई येडेश्वरीला सर्वात जास्त इरकल साडी आवडते, त्यामुळे आपण तिला नेहमी इरकल साडीच घालतो. कोणत्याही देवाला साडी घालताना नवीन घडी मोडलेली साडी तिला घालायची, वापरलेली साडी परत देवाला घालायची नाही. आणि जरी देवीची साडी आपल्याला एखाद्याला द्यायची असेल, जिला वारं येतं किंवा एखादी कुवारी मुलगी आहे, तिला आपण ही साडी देऊ शकतो. बरेच जण म्हणतात की पाळीमध्ये साडी नाही घालायची, तर हे बरोबर आहे, पाळीमध्ये आईसाहेबांची साडी नाही घालायची. आणि आईसाहेबांना पहिला साडीचा मान देताना त्यांना पहिलं हळदी कुंकाचा साडीला मान द्यायचा आणि त्यानंतरच ही साडी आईसाहेबांच्या अंगावरती चढवायची. जो साडीचा जो किनारा आहे ती दुमडून घ्यायची, कारण की आपण साडीची घडी आत्ताच उघडले, त्यामुळे आपण काही पिको वगैरे काही केलेलं नाहीये, त्यामुळे दुमडून घ्यायची.
कमीत कमी येडामाईला साडी नेसवताना दोन हात पदर हा सोडावा लागतो. पिन घ्या मोठी, चेक करायचं. माझ्याकडे ह्याच्यावरती मिऱ्या मिऱ्या आलेल्या आहेत. याचा पोगा घेऊन जस्ट फक्त इथे पॅक करायचा. इथून एक फिरव, कमरपट्टा कुठे तुझा, इथे एक फिरव असं.
हा जो पदर आहे हा पूर्ण उघडून हे गोंडे दुमडून घ्यायचे आणि पदर देताना पाठीमागच्या साईडनी हा जो पदर आहे पूर्ण असा घ्यायचा. ही जी किनार आहे ही किनार आई साहेबांच्या चेहऱ्याच्या बाजूला आली पाहिजे व्यवस्थित. चेहरा पूर्ण नका झाकू बाळा त्याचा. टाचण्या घे तिथल्या वाटेत टाचण्या इकडं परत येणार इकडे टाचणीने पिनअप करून घ्यायचं आहे. नंतर हा जो सोडलेला पदर आहे तो देखील पाठीमागच्या साईडनी पिनअप करून घ्यायचा आहे. टाचणी दे, टाचण्यांचा बॉक्स बघचा. हा जो आपण ज्यावेळेस पदर देतो आईसाहेबांना त्यावेळेस पाठीमागच्या बाजूने पूर्ण पिनअप करून घ्यायचं, नाहीतर पदर हा पूर्णपणे निसटून जातो. ही जी पुढची बाजू आहे इथे देखील पिनअप करावा लागतो, नाहीतर हा पदर पूर्ण असा ओपन होतो. बरेच लोक म्हणतात की देवीला टाचण्या नाही लावायच्या, पिना नाही लावायच्या, तर असं काही नसतं. साडी व्यवस्थित बसण्यासाठी आपण टाचण्या फक्त पिना फक्त टाचण्या आपण साडीला लावतो, देवाला नाही लावत.
ह्या साईडने सुद्धा आपल्याला सेम तशीच टाचणी लावून घ्यायची आहे, तेव्हा पदर तिचा हलणार नाही. ह्या ज्या मिऱ्या आहेत ना, किती झाल्या त्या मोजून घ्यायच्या. ह्याचे दोन भाग करायचे, तर इकडे अर्ध्या आणि इकडे अर्ध्या. त्या मी निम्म्या मिऱ्या करत आहेत. सेम त्या साईडने पण. त्यानंतर एक एक मिरी उचलून आपल्या जशी हवी, ज्या आकाराने आपल्याला साडी नेसवायची आहे तिला खालच्या मिऱ्या, त्या पद्धतीने ह्या मिऱ्या आपण फोल्ड करून घ्यायच्या. घेऊ तिकडे घ्या अजून मिऱ्या, तिकडे घ्या अजून. मिऱ्या जास्त झाल्या साडीच्या. कर तिकडून घे बारीक बारीक. जो मधला पदर शिल्लक राहतो, ज्या मिऱ्या शिल्लक राहतात आहे ना, त्याची ही चौकोनी घडी अशी घालून घ्यायची सेम. त्यामुळे साडीला सुंदर असा आकार आणि शोभा येते. आई साहेबांना सुंदर अशी नथ घातलेली. सर्वांना व्हिडिओ कसा वाटतोय सांगा, साडी कशी वाटते सांगा. ओम काळेश्वरी.